नमस्कार, Upyogi mahiti चॅनलवर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आहे हरतालिका. हे पूजन कशासाठी करतात आणि त्याचे व्रताचे नियम अटी आज आपण पाहणार आहोत. हरतालिका हे व्रत माता पार्वतीने केले होते शंकराची प्राप्ती करून घेण्यासाठी. तर त्यांच्या सखीने त्यांना हरितालिका याचा अर्थ मराठीत होतो की त्यांना लपून गुहेत त्यांच्या सखीने हे व्रत त्यांचे त्यांनी केले होते सखीसोबत. तर हे व्रत हरतालिकेची एक मूर्ती मिळते, त्याचं पिंड असते आणि दोन मूर्त्या देखील असतात. तर त्यांची पर पार्वतीची म सखी आणि पार्वती असं हे पूजन करतात. तर ती हरतालिकेची मूर्ती पिंडीचं असेल तर त्या पिंडीचं पूजन आपण केलं तरी चालतं, नाहीतर मग वाळूची मू पिंड करून त्याचं पूजन करावं. ह्या पूजेमध्ये काय काय वापरतात तर पानं, फुलं, फुलांचा वापर करावा. तर सोळा प्रकारच्या पत्री असतात, तर त्या नाही मिळाल्या तरी आपण दुसऱ्या झाडांच्या पत्री वापरल्या तरी हरकत नाही. तसेच फळे देखील ह्या पूजेमध्ये वापरली जातात. हे पूजन कोणी करावे? विवाहित आणि अविवाहित दोन्ही मुली स्त्रिया करतात. विवाहित ह्या चांगल्या अपत्य प्राप्तीसाठी करतात, तर अविवाहित ह्या चांगल्या पतीची प्राप्ती व्हावी म्हणून हे व्रत करीत असतात. दरवर्षी हे व्रत करणं गरजेचं आहे. पाळी, मासिक पाळी आली असता हे व्रत करावे, पण पूजन करू नये, उपवास करावा. अशा पद्धतीने व्रत करावे. या व्रतात खंड पडू देऊ नये असं शास्त्र आहे. हे व्रत दुसरं कोणावर तरी सोपवल्यानंतर मग हे व्रत सोडता येतं, असे देखील याची पद्धत आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली ते सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, ऑलवर क्लिक देखील करा, जेणेकरून पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळतील असेच. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, हे व्रत राहू काळात मांडू नये आणि याचे पूजन करू नये. राहू काळ वगळता इतर सर्व दिवशी हरतालिका म्हणजे गणपतीच्या आदल्या दिवशी भाद्रपद तृतीयेला हे हरतालिका व्रत करतात आणि हा उपवास दिवसभर करून दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडतात. तर ह्या व्रतामध्ये काय काय खाऊ शकतात तर फळं, पाणी, निर्जल देखील करतात, काही न खाता हा व्रत करतात. तसंच ड्रायफ्रूट खाऊ शकता तुम्ही या व्रतामध्ये. तरी तुम्हाला माहिती आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. धन्यवाद.